शिवाजीराव आढळराव हे 3 वेळा निवडून आले भरघोस मतांनी आणि चौथ्यांदा सुद्धा ते पूर्ण मताधिक्याने निवडून येतील. आढळरावने आता 10-15 वर्षे त्याच्यावरच अभ्यास चालू ठेवलेला आहे, त्याच्यामुळं आढळरावच ते चालू करणार, बाकीचं कोणी चालू करू शकत, कारण त्यांचं काम दुसरं रंगकर्मीचं काम आहे किंवा त्यांचं रंगमंचावर जे काय आहे ते काम ते करू शकतात, हे काम नाही करू शकत. असं आहे का आता ज्यांनी आज आढळरावने एवढे दिवस त्याच्यात केस लढलेले आहेत, सगळे गाड्यावाले त्यांच्या पाठोपाठ आहेत आणि गाड्यावाल्यांचा पूर्ण विश्वास आहे, काही जरी झालं तरी पण आढळराव चालू करणार आणि जरी नाही त्यांनी चालू केलं तरी मतदान हे आढळराव यांनाच होणार. कॉन्फिडन्स कसं आता समाजामध्ये 10-15 वर्ष आपण त्यांची खासदारकी पाहतो, त्यांचं वागणं पाहतो, काही दिलेले शब्द त्यांनी पाळलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचा कॉन्फिडन्स पूर्ण आहे. शेवटी आढळराव हे समाजासाठी लढणारे आहेत, लढवय्ये आहेत आणि ते समाजासाठी काम करू शकतात आणि त्यांच्यावर पूर्ण जनतेचा विश्वास आहे. जरी अमोल कोल्हे जरी घराघरात मनामनात पोचले असतील ते फक्त TV पाहण्यासाठीच आहे. आता ही लहान मुलं आहेत, ह्या लहान मुलांना माहिती आहे हे अमोल कोल्हे आहेत, तर अमोल कोल्हे मग असल्यानंतर त्यांचं थोडं मतदान त्यांना होणार, मतदान नाही कन्वर्ट होऊ शकत ते, कारण ते फक्त पाहण्यासाठी बुवा हे अमोल कोल्हे आहे, ते पाहण्याची उत्सुकता आहे त्यांच्याकडे, म्हणून ते येतात तिथे. शिवाजीराव आढळराव हे 2004ला, 2009ला आणि 2014ला ह्या चढत्या क्रमाने मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि 2019ला सुद्धा ते भरघोस मताने आणि मताधिक्याने चौकार मारणारच आहेत, त्याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि मोठ्या अमोल कोल्हे जे आहेत तर ते त्यांचं त्या ठिकाणी कामसुद्धा राहिलेलं नाही, त्यांनी फक्त टीव्हीचे मालिका याच्यातच काम करावं, त्याच्यापेक्षा त्यांनी बाकीचं पाहू.
अमोल कोल्हेंना एकच विनंती माझी का तुम्ही घाटात जरूर घोडी धरा, मग पहिले ना गाडा चालू करा मग घोडी धरा, आधी घोडी धरू नका, कारण गाडा तुम्ही चालू करा आणि तुम्हीच धरा. शिवाजीराव आढळराव गाडा चालू करणार आणि तुम्ही धरणार हे पटत नाही मला. आणि शेतकऱ्याची किंवा बैलगाड्याची हे करू नका. काय आढळरावशिवाय कोणीच चालू करणार नाही. राष्ट्रवादीचं काम पण नाही आणि राष्ट्रवादीने आतापर्यंत विरोधच करत आलेला आहे बैलगाड्या शर्यतीला. आढळरावनी तसं विरोध केलं नाही, आढळरावनी उलट प्रयत्न केले शेतकऱ्याचा बैल हा पळावा, घाटामध्ये वर्षातून एकदा तरी पळावा ही अपेक्षा आहे आढळरावांना पण आहे. आणि आढळराव प्रयत्न करतात आणि आतापर्यंत प्रयत्न करीत आले, तसं राष्ट्रवादी काँग्रेसने प्रयत्न केले नाही, उलट विरोध केलेला आहे. तरी माझं एकच मत आहे का आम्ही दादांसंग ठामपणे पाठिंबा देऊन सांगतो दादांना का तुम्ही गाडा चालू करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि इथून पुढं पण राहणार. एक हीच विनंती कळकळीची आणि आमचा बैल घाटामध्ये पळावा हीच विनंती. एकच वादा, एकच वादा.
शिवाजी दादा, शिवाजी दादा.